जिद्द, चिकाटी व परिश्रम आणि आध्यात्मिक विचारांची प्रेरणा घेऊन आयुष्यात मोठे यश संपादन करता येते, असे प्रतिपादन डॉक्टर निर्मलादेवी सहजयोग केंद्राच्या आंबेगाव तालुका सहजयोगी सरोजताई घोंगडे यांनी केले. त्या अष्टविनायक कॉम्प्लेक्समधील कुमारी सानिका अमोल इंगवले, कुमारी स्वराली सचिन पिंगळे व अखिलेश धोंडो अंबवणे या विद्यार्थ्यांचा सत्कार प्रसंगी बोलत होत्या. अष्टविनायक कॉम्प्लेक्समध्ये दहावी बोर्डाच्या परीक्षेत संपूर्ण कॉम्प्लेक्समधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये सानिका इंगवले या विद्यार्थिनीला अठ्ठ्याण्णव टक्के गुण प्राप्त झाले. तसेच घोडेगाव येथील न्यू इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये तिचा प्रथम क्रमांक आला व इंग्लिश मीडियम स्कूल लांडेवाडी येथील स्वराली सचिन पिंगळे या विद्यार्थिनीला ब्याऐंशी टक्के गुण मिळाले व अखिलेश धोंडू अंबवणे या विद्यार्थ्याला त्र्याहत्तर टक्के गुण मिळाले. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ व बुके देऊन अष्टविनायक कॉम्प्लेक्सतर्फे सत्कार करण्यात आला. अष्टविनायक कॉम्प्लेक्सचे अध्यक्ष युवराज काळे तसेच सर्व सभासदांनी गुणवंतांचे स्वागत करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत सर्वांचे अभिनंदन केले. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते हनुमंत घोलप, माजी केंद्र प्रमुख कोकणे सर, बोरघरचे विद्यमान सरपंच विजय जंगले सर, हरिभक्त परायण लोहकरे बाबा, पत्रकार मोसिंग काटेवाडी यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सरोजताई घोंगडे, अलकाताई काळे, वर्षा इंगवले, वर्षाताई कोकणे, शीतल घटे, गौरी काळे, गौरी गटे, शारदा इंगवले, आजी अशोक इंगवले, आजोबा सालगावचे माजी सरपंच अशोक काशीराम इंगवले, राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक नंदकुमार येवले, काशीनाथ घोंगडे, संतोष शिंदे, डॉक्टर मिलिंद भोईर, सुरेंद्र डोके, नवनाथ वाघमारे, सुरेश दुर्गुडे, आनंद वायदंडे, बाजीराव गव्हाणे गुरुजी, प्रसिद्ध भाजीपाल्याचे व्यापारी अतुल पोखरकर, डॉक्टर वरपे, रामदास कोकणे, अमोल इंगवले, आराध्य गवारी, सचिन घाटे, सचिन पिंगळे, शैलाताई अंबवणे, समीक्षा पिंगळे हे उपस्थित होते. या प्रसंगी काशीनाथ घोंगडे, सरोज घोंगडे, सुरेंद्र डोके व सानिका इंगवले येवले सर यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंदकुमार येवले यांनी केले तर आभार संतोष शिंदे यांनी.
मधील कुमारी सानिका इंगवले खरंच हिनं ना म्हणजे आत्ता दहावीलाच नाही तर पहिल्यापासूनच खरंच अभ्यासासाठी खूप कष्ट करते. वाडीला पण असताना ना एकही दिवस ती शाळेमध्ये लेट नाहीये. टायमिंग तिचा खूप महत्त्वाचा असतो आणि या सगळ्यामध्ये हे हे जे तिला यश मिळालं याच्या मागे ना तिच्या आईवडिलांचं, आजोबा आजींचं खूप मोठं कष्ट आहे, योगदान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही जो निर्मला देवींचा सहयोग करतो, सहयोग करत असताना जो हे जे अनु आहे, सानू आहे, पुन्हा म्हटलं तर दाबेरावताईंची जानू आहे, ह्या ज्या तिन्ही मुली आहेत आपल्या कॉम्प्लेक्समधल्या, या सर्वांनी श्रीमाताजींच्या परमकृपेत आत्मसाक्षात्काराची अनुभूती घेतलेली आहे आणि त्याच्यामुळेही त्यांना ही सगळी म्हणजे हे सगळं कष्ट करण्याची शक्ती, ऊर्जा ही त्याच्यातून त्यांना मिळालेली आहे बाबा. तर श्रीमाताजींचे पण मी खूप खूप आभार मानते याबद्दल आणि सानूचे सुद्धा <laughs> खूप खूप आभार की आपल्या अष्टविनायक कॉम्प्लेक्सचं नाव तिनं खरंच उज्ज्वल केलेलं आहे. त्याबद्दल तिचे सर्वांबद्दल सर्वांकडून खूप खूप अभिनंदन.
किती छान बोलते बघा.
New English medium school Ghodegaon इथं शिकायला होती. शिकत असताना मी तिला लहानपणापासून ओळखतो. खूप लहान असताना ती रांगत असताना म्हणलं तरी चालेल. ती रांगत असताना आमच्या घरी यायचे तिची मम्मी आणि ते. मी तिला गाडीवर जरी बसवायचं म्हणलं ती गाडीवर माझ्या कधीही बसत नव्हती, ती घाबरत होती, रडत होती एवढं. आणि पण नंतर असं कळालं की ती शाळेत तिथून येत होती. अमोलचं जरा त्रेधा उठत होती, तिला घेऊन यायचं जायचं. मग मला एक दिवस अमोल म्हटलं की असं मला इथं रूम भेटेल का बाबा? मला भाड्याने कशाला विकतच घे. मग डायरेक्ट त्यांनी ते फ्लॅट विकत घेतला. सानिका इथं राहायला आली. पण सानिकाची एकच असायची की टायमिंग खूप परफेक्ट असायचं. टायमिंग ती कधीही चुकवत नव्हती. आणि शिवाय कुठेही सानिका दिसली तर तिचा हसरा चेहरा, मग दार उघडू घराचं किंवा शाळेतून येताना जाताना दिसू, पण तिचा हसरा चेहरा कधी ती अशी मला अशी रुसलेली किंवा फुगलेली कधीही दिसली नाही. इतकी सानिका. आणि अभ्यासात पण हुशार. आता माझ्या पत्नीने म्हणजे सरोजने सांगितलेलं आहे, तर मला वाटतं तिचा अथर्वशीर्ष पण पाठ आहे, कारण ती अभ्यासात खूप हुशार आहे. कोणत्याही गोष्टी तिला सांगितले की च जमत होत्या. तर आपल्या बिल्डिंगमध्ये समजा आंबवणीचा मुलगा आहे अखिलेश, पुन्हा पिंगळे सरांची मुलगी आहे, किंवा इकडं ते दाबेराव सरांची मुलगी होती किंवा मॅडमची, आणि जाधव सरांची मुलगी होती.
पिंगळे सर, पिंगळे, सतीश जाधव, नमस्कार.
ह्यांचं टप चाललेलं होतं. पण ह्यांच्या नेहमी अभ्यासाच्या गप्पा असायच्या. कधी जाता येता ना दुसरं कधीच ऐकाय भेटायचं नाही. नेहमी अभ्यासाच्या गप्पा, अभ्यास एका अभ्यास, कधी दुसरं काहीच नाही. कुठं खेळल्यात बसल्यात काही नाही. आणि शिवाय यांना आध्यात्मिक आहे, कारण ह्यांचे आजोबा असतील, आजी असेल, वडील, सगळं आध्यात्मिक. ह्याचा ते बार बारका आहेच, तो सुद्धा पकवा वाजवण्यासाठी आता सध्या
वेळेश्वर.
वेळेश्वरला आहे, चांगल्या थंड हवेच्या ठिकाणी आहे म्हणलं तरी हरकत नाही. मग ती सगळ्यांना प्रेरणा आणि सानिकामुळं ह्या घरात कुटुंबाची खरंच ओळख निर्माण झालेली आहे. सानिकामुळं खरंच ओळख निर्माण झालेली आहे कोणाची मुलगी. कारण ती काय होतं माहिती आहे का, कोणत्याही तिला स्पर्धेत नेलं, तालुका पातळी असो, जिल्हा पातळी असो किंवा राज्याची म्हणलं तरी चालेल, कुठेही नेलं तिचा नंबर आहे. आम्हाला तिला कॉंग्रॅच्युलेशन करावंच लागायचं. कारण हिला कारण ते एवढं चांगलं म्हणल्यानंतर कॉंग्रॅच्युलेशन करणं, कारण आपल्या कॉम्प्लेक्समध्ये आहेत आणि मुलं पण खरंच चांगली आहेत, अभ्यास करणारी आहेत काय, आणि त्यातली सानिका अजून त्यात नंबर एक निघालेली आहे. त्यामुळं काय झालं की सानिकाला आमच्या कुटुंबाच्या वतीनं, आपल्या कॉम्प्लेक्सच्या वतीनं परत एकदा द हे करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद पण देतो. तो असंच आता बघ, आता फक्त दहावी झालेली आहे, बारावीत नंबर काढणे, पुन्हा ग्रॅज्युएशन झाले, बघ कोणत्या कला क्षेत्रात गेल्यानंतर पुन्हा ज्यावेळेस तो पुढं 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 जातील. आता बघा आपले डोके सर आहेत, डोके सरांचा मुलगा क्लास टूमध्ये आहेच, एक सर्व्हिस सोडून दुसरी लागलेली आहे, बरोबर ना डोके सर?
जंगले सरांचा.
हां, पुन्हा जंगले सर, म्हणजे असे बरेच मुलं आहेत, हुशार आहेत.
करतायत अभ्यास. तो पण असं चिकाटीनं की आताच म्हणले ते I P S अधिकारी झाली तर तुझाही सत्कार परत करू, मी जरी गावाकडे गेला असेल तर परत येऊन करू, काय बरोबर ना?
परत बोलवायचं इथेच.
पण तो असाच अभ्यास करत जा, आईवडिलांचं नाव रोशन कर. हा, मला खरंच आता बोलायचं म्हणजे काय बोला हा प्रश्न पडतो, कारण आपण काय एवढं हा पुढच्या वाटचालीसाठी तर आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि माझे काय लांबलेले शब्द आहेत ते मी थांबवतो.
पुढच्या वाटचालीसाठी.
कुमारी सानिका अमोल इंगवले आणि कुमार अखिलेश धोंडू आंबोने या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार प्रसंगी उपस्थित आपल्या कॉम्प्लेक्समधील सर्व महिला सदस्य, सर्व पुरुष सदस्य, या ठिकाणी विशेषतः सानिकाचे आजी आजोबा, आपले इंगवले बाबा आणि इंगवले आजी आहेत, वाघमारे काका आहेत, कोकणे रामदास शेठ कोकणे आहेत, शिंदे सर आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी डॉक्टर भोईर सर आहेत, त्याचबरोबर घट्टे सर आहेत, आपल्या कॉम्प्लेक्सच्या सौभाग्यवती अध्यक्षा काळे मॅडम, कोकणे मॅडम, शीतलताई घटे आणि आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये निर्मला देवी या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं काम ज्यांच्या माध्यमातून त्या माताजी घोंगडेताई आणि घोंगडे सर, गौरी, आपण सर्वजण या ठिकाणी एका वेगळ्या प्रसंगाच्या निमित्तानं उपस्थित आहोत. आपणा सर्वांना ज्ञात आहे की आपल्या कॉम्प्लेक्समधील अत्यंत गुणवान अशा प्रकारची ही सानिका की जिला एस एस सी दहावीच्या परीक्षेमध्ये इंग्लिश माध्यम इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळवून तिचा त्या ठिकाणी प्रथम क्रमांक आलेला आहे. आणि गेले अनेक वर्ष आपण सानिकाला पाहतोय की अत्यंत एकाग्र अशी असणारी ही विद्यार्थिनी, अभ्यास आणि ती हे एक वेगळ्या प्रकारचं नातं अनेक विद्यार्थिनी आपल्याकडे आहेत. मग गौरी असेल किंवा शीतलताईची गौरी असेल, त्यामध्ये सानिकाने जे परिश्रम घेतले, एक चिकाटी, जिद्द, कारण यश असं मिळत नाही, यश मिळवत असताना खूप कष्ट आणि धडपड करावी लागते आणि त्यामध्ये अशा प्रकारची धडपड आणि कष्ट करून सानिकाने जे एक उज्ज्वल यश असे मिळवलेलं आहे ते यश निश्चितपणाने तुम्हा आम्हाला सर्वांना एक प्रेरणादायी आहे आणि अभिमानास्पद आहे. आणि म्हणून अशा या गुणवंत अशा सानिकाचा सत्कार करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. खरं तर आपल्या कॉम्प्लेक्सची एक परंपरा आहे की कोणत्याही विद्यार्थ्याने चांगल्या प्रकारचे यश संपादन केल्यानंतर आपण त्याचा या ठिकाणी सत्कार करतो. त्याच्यामागे दोन उद्देश असतात की त्यालाही त्या ठिकाणी त्याच्या कष्टाचं चीज झालं ही त्या ठिकाणी भावना मिळावी आणि अनेक विद्यार्थ्यांना त्याची प्रेरणा मिळावी म्हणून आपण एक चांगल्या प्रकारचा हा उपक्रम या ठिकाणी करत असतो. सानिकाच्या बाबत जर सांगायचं जर झालं तर वक्तृत्व स्पर्धेमध्ये सानिकाचा जा जिल्ह्याच्या पातळीवर अनेक ठिकाणी नंबर आलेला आहे. त्याचबरोबर इतर ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत शाळेमध्ये अनेक प्रकारचे उपक्रम जे घेतले जातात त्याच्यामध्येही सातत्यानं सहभाग घ्यायचा आणि त्याच्यामध्ये यश मिळवायचं. आणि एक आयुष्यामधला एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे दहावीची परीक्षा असते, एस एस सी परीक्षा, की ज्या परीक्षेच्या नंतर आपल्याला आपल्या जीवनाच्या वाटा निवडाव्या लागतात आणि त्या वाटांच्या मागं त्या ठिकाणी आपल्याला जावं लागत असतं. आणि म्हणून दहावीच्या परीक्षेला एक अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे. आणि या परीक्षेमध्ये शंभरपैकी अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळवणं, आणि म्हणून आपण एक जोरदार टाळ्या वाजवून तिचं प्रथम त्या ठिकाणी स्वागत करूया. मी त्या ठिकाणी आपल्या कॉम्प्लेक्समध्ये दुसरा जो एक विद्यार्थी आहे अखिलेश धोंडो आंबवणे, त्याचे या ठिकाणी कौतुक करीन आणि आज जरी तो या ठिकाणी नसला तरी आपण त्याचा सत्कार करणारच आहोत. अजून एक गोष्ट या ठिकाणी मला विशेषत्वाने सांगावीशी वाटते की दहावीच्या परीक्षेमध्ये जे हे मिळालेले गुण आहेत हे गुण तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी एक वेगळ्या प्रकारची दिशा ठरवत असतात. आणि म्हणून सानिकाला तुमच्या सर्वांच्या साक्षीनं मी एक या ठिकाणी सल्ला देईल की एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन किंवा युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन याच्या माध्यमातूनच आत्तापासूनच एक तयारी झाली पाहिजे. की आपण अनेक वेळा म्हणतो की बिहारची, उत्तर प्रदेशची मुलं त्या ठिकाणी खूप अशा प्रकारचे यश संपादन करतात. तर खरं तर पाहिलं तर दहावी बारावीपासूनच त्या मुलांची एक वेगळ्या प्रकारची तयारी सुरू असते. आणि म्हणून सानिकाच्या पालकांनी किंवा सानिकाने अशा प्रकारच्या वाटा निवडाव्यात, कारण एकदा तुम्ही I A S झाला, I P S झाला, I F S झाला किंवा एम पी एस सीच्या माध्यमातून सर्वोच्च पोस्ट जर कोणती असेल तर उपजिल्हाधिकारी पदाची पोस्ट आहे. आणि या पोस्टवर गेल्यानंतर तुम्हाला एक व्यापक अशा प्रकारची संधी मिळत असते की समाजाचं, लोकांचं कल्याण त्या ठिकाणी तुम्ही करू शकता, अनेक लोकांना न्याय देऊ शकता, अनेक लोकांच्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण करून त्यांचं कष्ट दूर करू शकता. आणि म्हणून साधारणतः आपली जी क्षमता आहे ती क्षमता ओळखून आपला जो बुद्ध्यांक आहे त्या बुद्ध्यांकाच्या मागं धावत असताना त्यासाठी लागणारे करावे लागणारे कष्ट, कारण आज आज जर पाहिलं तर आता एक लाख मुलं जर बसत होती एम पी एस सीला, यू पी एस सीला, तर ती संख्या आज काही लाखांच्या घरात गेलेली आहे. बारा तेरा लाख म्हणजे एका जागेसाठी हजार मुलांची चॉईस आहे एम पी एस सीला, यू पी एस सीला. इतक्या तीव्र स्पर्धा आहे. तरी पण त्यामध्ये आता तुम्ही काही दिवसापूर्वी पाहिलं की एक आपल्याच कोल्हापूरचा एक मुलगा I P S झाला, नाही का, एक तीन प्रयत्न केल्यानंतर चौथ्या प्रयत्नामध्ये तो I P S झाला. म्हणजे सातत्यानं कष्ट चिकाटी जर आपण धरले आणि योग्य पद्धतीनं योग्य दिशेनं जर अभ्यास केला तर आपल्याला यश हे मिळू शकतं. आणि म्हणून सानिकाला आमचा सर्वांचा एक शुभेच्छा आहे, एक सदिच्छा आहे. आणि काळे मॅडमनी सांगितलं की I S झाल्यानंतर परत आम्हाला तुझा सत्कार करायला संधी तू दिली पाहिजे, आणि म्हणून तशा प्रकारच्या शुभेच्छा आमच्या तुझ्यासोबत आहेत. आज पुन्हा एकदा या कॉम्प्लेक्सच्या वतीनं तुला जे एक उज्ज्वल अशा प्रकारचे यश मिळाले त्या यशामध्ये तुझं निश्चितपणानं चांगल्या प्रकारचं योगदान तर आहे, पण तुझे आईवडील असतील, आजी आजोबा असतील आणि तुझे शिक्षक असतील, तुझी शाळा असेल, या सर्वांचं एक एकत्रित अशा प्रकारचं योगदान असतं की जे आपल्याला यशापर्यंत घेऊन जात असतं. आणि म्हणून जो जो माणूस आपल्या जीवनामध्ये आपल्याला भेटतो, जो जो वाट दाखवतो, तो माणूस आपल्याला एक प्रकारे वेगळ्या प्रकारे दिशा देत असतो. अशी अनेक माणसं जी आहेत की ज्या माणसांनी तुला त्या ठिकाणी मदत केलेली आहे, तुला दिशा दिलेली आहे, त्या सर्वांप्रती धन्यवाद देऊन त्यांच्याप्रती ते ऋण व्यक्त करून पुनश्च एकदा तुझं या ठिकाणी कॉम्प्लेक्सच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. आणि आमच्या घोंगडे माताजींना विनंती करतो की आपण सर्वांनी या.
नाही नाही, आहे, आहे.
दहावीमध्ये आपल्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल केल्याबद्दल मी सानिका ना सानिकाचं खूप खूप अभिनंदन. खरं म्हणजे आम्ही दुपारी निकाल पाहिला आणि एवढा आनंद वाटला, कारण आपल्या अष्टविनायक कॉम्प्लेक्समध्ये अशी एक परंपरा निर्माण झालेली आहे. आता अख्ख्या घोडेगाव शहरामध्ये अष्टविनायक कॉम्प्लेक्समधील एखादी विद्यार्थी पहिल्या क्रमांकाने येणं आणि ते सुद्धा अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स. खरं म्हणजे सानिकाला जेवढा आनंद झाला आहे त्याच्यापेक्षा जास्त आनंद तिच्या आईवडिलांना झाला असेल. कारण सगळ्यात महत्त्वाचं हे असतं की आईवडिलांना आपण किती संपत्ती कमवली, आपण किती मोठं झालं याच्यापेक्षा माझी मुलं काय स्टेजला आहेत किंवा मुलं काय यश संपादन करतात याच्यावर त्यांचं यश अवलंबून असतं. सानिकाला मी याच्यासाठी तिचं अभिनंदन करील का तुझ्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आणण्याचं भाग्य तुला मिळालं आणि तुला मी शुभेच्छा देतो आणि यापुढं सुद्धा असंच घवघवीत यश तू संपादन करत राहा. आमच्या कुटुंबाच्या वतीने आणि अष्टविनायक कॉम्प्ले कॉम्प्लेक्सच्या वतीने मी तुला खूप खूप शुभेच्छा देतो तुझ्या पुढच्या कार्यासाठी, यशासाठी.
नात सानिका लहानपणापासूनच तिला छोट्या शिशीपासून इतकी आवड होती ना शिक्षणाची. पाच सहा किलोमीटर घोडेगाव आहे, तिथून इथं आम्ही आणून सोडायचं. मी म्हणायची, अहो एवढी लहान मुलगी कशी राहणार, पण तिनं कधीच असली कशी क्षमता बाळगली नाही. इतकी तिला हवस होती ना, बिनधास्तपणे राहायची. तिचे वडील नाही वेळेत आले कामाला असले तर आजोबा जरा आऊत सोडून म्हणायचे मला लय उशीर होईल. चार तास म्हणलं तरी शाळेतच थांबायची बिनधास्त. पण तिला कधी कंटाळा आला नाही का मी एवढ्या लांब जाणार नाही का काय. लहानपणापासून एक आवड म्हणजे आवडच होती तिला शिक्षणाची, त्याच्यामुळे ती पुढं पुढं चाललेली आहे. आणि दुसरी गोष्ट, तिची आजी वारली सातारला मामाची, तर तिचे आई वडील नव्हते, वाडीला होती ती आमच्याकडे. सहा वाजता मुलगी उठून पाय पाय निघायला बघायची. मी म्हणायची बाळा थांब, तुला म्हणायची बाबांना लय त्रास होईन, त्यांना काम लय असतं, मी पाय पाय जाते. तीन किलोमीटर तिथून पोर चालत चालत यायची. तिची मैत्रीण असायची. आपण म्हणलं ना कोणाच्या तरी बाई गाडी, मला नाही कोणाच्या गाडीवर जायचं गाई, मी पाय पाय जाणार, मी कोणाच्या गाडीवर बसणार नाही. माझी मैत्रीण आहे तिथपर्यंत मी पाऊल पाऊल चालत राहील. एक दिवस इतका अंधार पडला होता, अंधारातच निघाली पार. म्हणलं बाई जनावर बिनवार येईन काय नाही वली मला खात, मी जाईन तडा तडा. म्हणलं मी कोणाला तरी गाडी पाठवते गाडीवर, नाही नाही मला कोणाच्या गाडीवर नाही जायचं, मी माझी पाय पाय जाईन, माझी मैत्रीण आहे शा गावात, तिथून मी जाणार. एवढी म्हणजे ती बिनधास्तपणे असती. आणि जेवायची एक वेळेला नाही, पण शाळेचा तुम्ही कसं सांगितलं तसा टाईम म्हणजे टाईम. मी इथं यायची त्या वेळेला तिचे आई वडील नव्हते इथं, तर रडायची, म्हणायची आई मला टाईमात मला जेवाय डबा मी तिथं खाईन, खाणार नाही, पण वेळेत मला जायला पाहिजे. वेळेचा भान ती नेहमी ठेवायची, एवढंच. शुभेच्छा माझी सानिका लय उच्च शिखरावर पोचली पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे बस.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.